नमस्कार शेतकरी बंधूंनो, Shetichyn Navin Vataमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आता जे आपण खाली जे तणनाशक मारलं आहे हे एक फुलांची शेती आहे, कारण की नाजूक प्रकारची शेती म्हणलं तरी चालेल, कारण की ह्याला जर काय झालं तर हे लगेच सहसा करपतं. तर त्या ठिकाणी जर पाहिलं तर हा लवाळा आहे आपल्या समोर दिसत आहे. तर ह्या लवाळ्याला आपण एक 7 ते 8 दिवसापूर्वी पॅराक्वाट आणि स्वीप पॉवर, त्याच्यामध्ये युरिया आणि लिंबू हे टाकलं होतं. प्रतिपंपाला 100 ml पॅराक्वाट आणि 100 ml sweep power हे घेतलं होतं. तर हे मारण्याचं कारण म्हणजे की लवाळा हा तात्पुरता स्वरूपात आपल्याला मारायचा होता. खुरपणी पावसाळ्यामध्ये शक्य होत नाही आणि साधारणतः मारल्यानंतर 1.5 ते 2 महिने हा मरून जातो. तर अशा पद्धतीसाठी हे औषध खूप छान आहे, तुम्ही पाहू शकता असा रिझल्ट आहे. आणि एक सॅम्पल म्हणून मी या ठिकाणी ट्राय केलेलं आहे. आपण पलीकडे पाहू शकता, तर त्या ठिकाणी हिरवगार असा तण आहे किंवा लवाळा आहे. तर फक्त ह्याला काळजी घेऊन मारली पाहिजे, कारण की आपल्या पिकावर उडून बिलकुलही दिलं नाही पाहिजे, कारण की ही आपण काळजी घेतली पाहिजे. कारण की तसं जर नाही केलं तर आपल्याला निश्चित आपल्या पिकांसाठी धोका निर्माण होऊ शकतो. तर काळजी घेऊन मारा. एक मी सॅम्पल किंवा एक ट्रायल स्वरूपात इथं मारलं होतं, कारण की आपल्याला भीती होती की ही भाग्यश्रीची झाडं आहेत ही जळून शकतात किंवा करपू शकतात, कारण की आपण राऊंडअप किंवा मॅराकत्तर मारल्यानंतर त्याची एक वाफ बसते. तसं ह्याचा काही मला तोटा जाणवला नाही. तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करू शकता, पण मी म्हणेन की थोड्या स्वरूपात ट्राय करून मगच आपल्या नंतर पिकाला मारा, कारण की मी या ठिकाणी मारलं आहे, समोर पण पाहू शकता लवाळ्यावर ह्याचा प्रयोग केला आहे, कारण की झटकीपट हलाला मारून टाकतं. आपल्याला एक खुरपणीचा एक म्हणजे ऑप्शन्स आपला आहे. तर नक्कीच आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.